माथेरानमध्ये रुग्णवाहिका उलटली, मद्यधुंद चालकाचा प्रताप, चर्चांना उधाण. माथेरानच्या आरोग्य व्यवस्थेतील रुग्णवाहिका जनतेसाठी दुवा समजली जाते. गरजू रुग्णांना सेवा पुरवण्यास नगर परिषद असमर्थ ठरत असून रात्री अपरात्री VIP लोकांसाठीच रुग्णवाहिकेचा उपयोग केला जातो की काय असे वाटणारी घटना समोर आली आहे. 26 फेब्रुवारीला मध्यरात्री मद्यधुंद अवस्थेत चालकाने रुग्णवाहिका पलटी केल्याने चर्चांना उधाण आले आहे.
नेरळच्या माजी सरपंचांनी माथेरानच्या गटनेत्यांना वाढदिवसाला भेट स्वरूपात दिलेली रुग्णवाहिका माथेरान शहरात फक्त दोनच रुग्णवाहिकांना प्रवेश असताना दस्तुरी नाक्यावरील अत्यावश्यक काळात गरजू रुग्णांना मोफत सेवा देण्यासाठी ठेवली होती. परंतु गेली अनेक महिने येथील सर्वच रुग्णवाहिका नादुरुस्त असल्याचे समोर आले असून स्थानिक आमदार सुरेश लाड आपल्या निधीतून रुग्णवाहिका देण्यास तयार असताना येथील सत्ताधाऱ्यांनी मात्र खासदार श्रीरंग बारणे यांच्या निधीतून रुग्णवाहिका घेण्याचा अट्टहास धरल्याने सामान्य रुग्णांना 108 या अत्यावश्यक रुग्णवाहिकेचा सध्या तरी सहारा घ्यावा लागत असून नगरपरिषद प्रशासन आणि आरोग्य समिती जाणून बुजून दुर्लक्ष करीत असल्याचे समोर आले आहे. दस्तुरी नाक्यावरील रुग्णवाहिका मध्यरात्रीच्या सुमारास चालकाने मद्यधुंद अवस्थेत बेधडकपणे रस्त्यात येईल त्या अडथळ्यांना धडक देत मुस्लिम मोहल्ला विभागातून वेगाने पळवत रस्ता सोडून घरावरील लोखंडी खांबाला धडकवत आरती दळवी यांच्या घरावर आदळताना बचावल्याने अनर्थ टळला. या अपघातातून दळवी कुटुंबातील सर्व बचावले.
होती, ॲम्ब्युलन्स होती आणि अमूल ड्रायव्हर होता. तर त्यांनी जी गाडी चालू आली ती फास्टमध्ये होती, ती म्हणजे ती फास्ट होती म्हणजे त्याला चालवायला पण जमलं नाही होतं. आणि ती तिथून जी आली ते लोखंड होतं, लोखंडावरनं ती डायरेक्ट ढके बिके पाडून आमचे सगळं डायरेक्ट आमच्या खळ्यात आडवी पडली. तो पण त्याच्यामध्ये होता. मग त्याला आम्ही गाडी सरळ केली, उभी केली गाडी आणि त्याला पहिलं बाहेर काढलं. पण काही लागलं नाही होतं त्याला, अजिबात लागलं नाही होतं. पण आमचं नुकसान भरपूर झालं, ढका बिका सगळं कोसळलं. जाणार होती घरात, घरात जाणार होती, ती वाचली थोडं, एवढंच हे आहे. पण आम्हाला भीती वाटली बाबा, पण आमचं लोक लय म्हणजे लय आम्हाला भीती वाटली.
चालकाचा रुग्णवाहिकेवरील ताबा सुटल्याने रुग्णवाहिका पलटी झाली. चालक बचावासाठी आरडाओरड करत असल्याचे एका कार्यक्रमावरून रात्री उशिरा घरी परतत असताना काही तरुणांच्या निदर्शनास येताच सुदैवाने बचावलेल्या चालकाला या तरुणांनी सुखरूप बाहेर काढले.
मध्यरात्रीच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेमध्ये येथील रुग्णवाहिका चालकाने जी गाडी या घराच्या समोर पलटी केली. जर दरम्यान हा जर लोखंडी पोल या ठिकाणी नसता तर कदाचित मोठा अनर्थ घडला असता, खूप मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली असती. जर तुम्ही पाहिलं तर माथेरानची जी आरोग्य व्यवस्था आहे ती खूप तुटपुंजी आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचं विभाज्य घटक असं मानलं जातं ती रुग्णवाहिका सेवा, परंतु ती गरजू रुग्णांना तसंच ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी नगर परिषदेकडनं पुरवली जात नसून रात्रीच्या वेळी ही फक्त VIP लोकांनाच सेवा पुरवते का काय हाच मोठा प्रश्न या ठिकाणी नागरिक उपस्थित करीत आहेत. परंतु जर ही रुग्णवाहिका सेवा गेले कित्येक महिने या ठिकाणी नादुरुस्त आहे तरी देखील येथे नवीन रुग्णवाहिका आणण्यासाठी कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी सत्ताधाऱ्यांकडनं प्रयत्न केला जात नाही. त्याचप्रमाणे येथील जे आमदार आहेत किंवा खासदार आहेत यांच्या राजकारणामध्ये नवीन रुग्णवाहिका या ठिकाणी अडकलेली दिसते. Sanwad Marathi live, Dinesh Sutar, Matheran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.